Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
डी फिटनेस युनिसेक्स जिमचा भव्य शुभारंभ रविवारी दिनांक सतरा मार्च रोजी आई वडिलांच्या हस्ते फीत कापून मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सौ नमिताताई कोहोक, Miss Global United Life Time Queen, National Power Lifter Champion, तसेच माननीय सौ स्नेहाताई कोकणे पाटील, भारतश्री वर्ल्ड चॅम्पियन यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. शरीराबरोबरच व्यायाम पण तितकाच महत्त्वाचा घटक मानला जातो. याविषयी अधिक माहिती सौ स्नेहाताई कोकणे पाटील यांनी यावेळी दिली.
जय जिजाऊ. मी स्नेहा सचिन कोकणे पाटील, भारतातली पहिली महिला प्रोकार्ड धारक बॉडी बिल्डर भारतश्री. आज मी अ, ज्ञानेश्वर म्हस्के यांच्या डी फिटनेस ह्या जिमचं उद्घाटनासाठी आली आहे. म्हणजे मला अतिशय आनंद वाटतोय की अ, करोनाच्या अगोदर, म्हणजे तीन ते चार वर्ष अगोदर डी फिटनेसची कोट त्यांच्या गावामध्ये जिमचं ओपनिंग झालं होतं आणि ही त्यांची सेकंड ब्रांच आहे. तर अतिशय आनंद वाटतो की त्याही जिमचं ओपनिंग मी केलं होतं आणि याही जिमचं ओपनिंग करण्यासाठी मला त्यांनी बोलवलं आहे. तर माझ्या आजच्या दिवशी ह्याला शुभेच्छा आहे की ह्या नाशिक जिल्ह्यात नव्हे तर नाशिक जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा प्रत्येक गावखेडी तुझ्या जिमचं एक ब्रांच तिथे असावी, महिलांसाठी बी असावी, पुरुषांसाठी असावी. आणि एक महिला खेळाडू म्हणून अ, ज्ञानेश्वरला एक मी विनंती करेल की महिलांसाठी तू काहीतरी तुझ्या जे काही जिमची फीज असेल किंवा जे ट्रेनिंग असेल त्याच्यामध्ये काही कन्सेशन ठेवशील, कारण ह्या अ, जिममध्ये येणाऱ्या महिला वर्ग हा खूप कमी आहे. तर तुमच्या ऑफर्स बघून तरी काही महिला किंवा मुली इथे येतील. आजच्या दिवशी मी ज्ञानेश्वरला त्याच्या जिमच्या उद्घाटनाप्रसंगी हार्दिक शुभेच्छा देते. आनंद वाटतो की ज्ञानेश्वरसारख्या कमी वयाच्या मुलांनी उद्योग किंवा व्यवसाय ह्या क्षेत्रामध्ये उत्तरोत्तर प्रगती करतोय. प्रत्येक मराठी मुलांनी बिझनेस, व्यापार, उद्योग ह्या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे. होऊ शकत नाही ह्या गोष्टीला सामोरं जाण्याची ताकद तुमच्यामध्ये असली असायला हवी. जेव्हा आपण नाशिक जिल्ह्यामध्ये फिरतो आणि युवकांना, युवतींना बघतो, कुठेतरी पानटपरीवर सिगरेट पित असतात किंवा टाइमपास कुठल्या तरी चहा किंवा कॉफी पीत बसतात, इकडे तिकडे चौकामध्ये बसलेले असतात, तर ज्ञानेश्वरसारख्या किंवा इतरत्र इथं काही अ, व्यायामप्रेमी आहे ह्यांच्याकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. नशा करायची असेल तर ती व्यायामाची करा, घाम गाळा, कष्ट करा, शरीर ही संपत्ती आहे.
व्यायामशाळामध्ये व्यायाम करायला हवा. व्यायामप्रेमींसाठी नक्कीच मी सांगेल एक खेळाडू म्हणून की हा बॉडी बिल्डिंग किंवा पॉवर लिफ्टिंग हे जे खेळ आहे याला शासनाची मान्यता आहे. छत्रपती पुरस्कार, अर्जुन पुरस्कार ह्या पुरस्कार ह्या खेळाला मान्यता आहे. त्याचबरोबर दहावी बारावीला पंचवीस मार्कसुद्धा ह्या गेम खेळल्यानंतर मिळत असतात. तर ही चांगली संधी तुम्हाला आहे, हिला गमावू नका. आणि पुन्हा एकदा तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी ह्या जिमला, डी फिटनेसला हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद. युवा पिढीला आणि महिलांना मी एकच संदेश देईल, जसं पहिले मी बोलली होती की व्यसन करायचं असेल तर ती व्यायामाचं करा, कुठल्याही व्यसनाच्या अधीन नका जाऊ. आणि महिलांना स्पेशली मी सांगेल की चांगला आहार घ्या आणि व्यायाम करा, काळाची गरज आहे.
नमस्कार, मी डॉक्टर नमिता परितोष कोहोक, तुमची सर्वांची Missus Global United Elite Lifetime Queen आणि two times national champion power lifting, आज आली आहे डी फिटनेस जिमच्या ओपनिंगमध्ये. माझ्याबरोबर करता धरता आहे डी फिटनेस जिमच्या दुसऱ्या शाखेचे हे आहेत आपले ज्ञानेश्वर मस्के. मी एक आवर्जून गोष्ट सांगेल की मी हे शब्द नानासाठी, म्हणजे आम्ही प्रेमाने आम्ही त्यांना नाना म्हणतो, त्यांच्यासाठी मी आवर्जून म्हणेल की अ, मैं किसी से बेहतर करूँ क्या फ़र्क पड़ता है, मैं किसी का बेहतर करूँ बहुत फ़र्क पड़ता है. आणि ह्याच सिद्धांतावर डी फिटनेसची पहिली शाखा कोटमगावला सुरू केलेली होती आणि तिथून प्रवास जो सुरू झालेला आहे हा प्रवास असाच चालू राहणार आहे अखंडित, कारण की आमचा विश्वास आहे की ही जी त्यांनी ज्योत आत्ता लावलेली आहे, जी पॉवर लिफ्टिंग, बॉडी बिल्डिंग, शरीर आपलं सुदृढ ठेवण्यासाठी, आहार चांगला घेण्यासाठी, या सर्व गोष्टी कमीत कमी दरामध्ये सगळ्या गोष्टी. तुम्ही आता पॉवर लिफ्टिंगचा सेट बघितला, तो अतिशय हायेस्ट क्वालिटीचा, उच्च दर्जाचा सेट आहे. आम्ही पॉवर लिफ्टर्स म्हणून आम्ही शो असा सेट शोधत असतो आणि तो सेट, हा प्लॅटफॉर्म इथे आम्हाला सगळ्यांना मिळवून दिलेला आहे. तर डी फिटनेस जिमचं सर्वांनी भरभरून याच्यातून तुम्ही घ्या. तुमच्याकडे आता दिलेलं आहे, हे ताट सगळं वाढवून तुमच्यासमोर ठेवलेलं आहे, फक्त तुम्हाला ह्याच्यावर वर्कआउट करायचं आहे. आणि ह्याचा आवर्जून तुम्हाला सांगेल की ही जी मेहनत तुम्ही कराल, ही एकच गोष्ट आहे जी माणूस स्वतःसाठी करतो. बाकी सगळ्या गोष्टी, धनसंपत्ती तुम्ही कमवता, सगळं करतात, हे तुमच्या परिवारासाठी सगळ्यांसाठी असतं, पण स्वतःची तब्येतही तितकीच महत्त्वाची असते. माझ्यापेक्षा जास्त, एक कर्करोगावर मात केलेली महिलेपेक्षा जास्त हे तुम्हाला कोण सांगू शकणार आहे. आयुष्यात खूप उशिरा कळालं की सर सलामत तो पगडी हजार. तब्येत चांगली ठेवा, तब्येत चांगली असेल तर सर्व गोष्टी शक्य आहेत. माझ्याकडनं आणि पूर्ण नाशिककरांच्याकडनं मी डी फिटनेसला भरभरून शुभेच्छा देते आणि लवकरच म्हणते की तिसरी शाखाचं पण लवकरात लवकर ओपनिंग हो आणि आमच्या नाशकात पण तुमचं आगमन हो. Thank you.
डी फिटनेस युनिसेक्सचे संचालक ज्ञानेश्वर नाना म्हस्के National power lifting gold medalist Maharashtra, Shri Nashik, Shri Uttar Maharashtra, Shri छप्पन्न चॅम्पियनशिप विनर. तसेच यावेळी आई वडील धोंडीराम म्हस्के, विमलताई म्हस्के, वैशालीताई म्हस्के व सर्व मित्र परिवार, आप्तेष्ट मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन K V R news चोवीस तास, नाशिक.